प्रत्येक वाढदिवसागणिक तुमच्या यशाचं आभाळ अधिकाधिक विस्तारित होत जावो. तुमच्या समृद्धीच्या सागराला किनारा नसावा. तुमच्या आनंदाची फुलं सदैव बहरलेली असावीत. आपले पुढील आयुष्य सुखसमृद्धी आणि ऐश्वर्य संपन्न हो, हीच सदिच्छा. याच विलास पांगारकर आपणास वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. संस्थापक अध्यक्ष छावा मराठी माथाडी जनरल कामगार युनियन आणि प्रदेशाध्यक्ष छावा मराठा युवा संघटना विलास पांगारकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्याची सुरुवात भगवान शंकर साईबाबा मंदिरात महापूजा करत देवाचे मंगल आशीर्वाद घेत करण्यात आली. विलास पांगारकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्त भव्य बैलगाडा शर्यत यावेळी आयोजित करण्यात आली होती. उपस्थित मान्यवरांनी विलास पांगारकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थापक अध्यक्ष छावा मराठा संघटना आणि या अभिष्टचिंतन सोहळ्याचे उद्घाटक डॉक्टर रवींद्र बनसोड, अध्यक्ष छावा युवा संघटना किशोर चव्हाण, छावा संघटना पदाधिकारी रशीद सय्यद, शत्रुघ्न जांभाड, योगेश कैवारे, अशोक वाघ, निखिल पांगारकर, जगदीश पांगारकर, ॲडव्होकेट मयूर पांगारकर, विशाल पांगारकर, संपत पगार, चंदू पाटील आणि नाशिक जिल्हा छावा संघटना सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.